जालना जिल्हा परिषद शाळांतील सीसीटीव्ही प्रकरणावर सावळा गोंधळ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. जालना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 2024 ते 2025 या कालावधीत जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सीसीटीव्ही बसविण्याचे काम सुरू झाले. यासाठी तब्बल 2,99,46,000 रुपयांचा टेंडर परभणी येथील श्री स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिसेस या संस्थेला देण्यात आला. मात्र या संस्थेकडून शाळांमध्ये निकृष्ट दर्जाचे सीसीटीव्ही व अन्य साहित्य पुरविण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. एस्टिमेटनुसार पूर्ण काम झालेले नाही. अनेक शाळांमध्ये ज्या ठिकाणी 8 कॅमेरे बसवायचे होते, तेथे केवळ 5 कॅमेरे बसवले गेले. शिवाय आवश्यक साहित्य देखील पूर्णपणे उपलब्ध करून देण्यात आले नाही. या संपूर्ण कामामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांचा संगनमत असल्याचा आरोप करण्यात आला असून जिल्हाभरात अशा प्रकारे सीसीटीव्ही प्रकरणात मोठा गोंधळ झाल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदार संस्थेविरुद्ध कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. अंकुशराव बोंबडे पाटील, भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
जालना जिल्हा परिषदेने.